आमच्या अनेक प्रेक्षकांनी आम्हाला कमेंटद्वारे विनंती केली होती की उद्धव ठाकरे यांची सभा सुरू असताना समोर बसलेल्या प्रेक्षकांवर सुद्धा कॅमेरा फिरवा, आम्हाला त्यांच्या प्रतिक्रिया बघायच्या आहेत आणि आम्ही आमच्या प्रेक्षकांची ही इच्छा पूर्ण करत आहोत. उद्धव ठाकरे सध्या लातूर, धाराशिव या भागामध्ये आपले दौरे करत आहेत आणि तिकडे सभा घेत आहेत. धाराशिव येथे सभा घेत असताना उद्धव ठाकरे यांच्या सभेच्या ठिकाणी काही जणांनी उपस्थित प्रेक्षकांचा व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केला, जो व्हिडिओ आमच्या हाताला लागलेला आहे आणि तो आता आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. एकदा हा व्हिडिओ बघून घ्या, मग आपण त्यावर बोलूया.
घुसायचं, पंक्तीला बसायचं, श्रीखंड पुरी ओतून खायची आणि नवरा बायको भांडण लावून बाहेर पडायचं. हे भाजपवाले.
खुर्ची, रिकाम्या खुर्च्या.
तसेच ते श्यामाप्रसाद मुखर्जी बावन्न साली त्यांनी जनसंघाची स्थापना केली. पण त्याच्या आधी एकोणीसशे चाळीस बेचाळीसच्या सुमारास, म्हणजे बेचाळीस, महात्मा गांधीजींनी जेव्हा इंग्रजांना चले जाओ असं सांगितलं होतं, चले जाओ ची चळवळ सुरू केली होती, तेव्हा श्यामाप्रसाद मुखर्जींनी त्यावेळेच्या बंगालच्या गव्हर्नरला पत्र लिहिलं होतं की ही चळवळ घातक आहे आणि ती पश्चिम बंगालमध्ये चिरडून टाकली पाहिजे. हे श्यामाप्रसाद मुखर्जी यांचे राजकीय भाग. आणि त्याच श्यामाप्रसाद मुखर्जींनी त्याच काळामध्ये म्हणजे आताचे जे मुस्लिम बांधव सोबत
बघितलं, उद्धव ठाकरे भाषण करत असताना किती विराट अशी खुर्च्यांची गर्दी जमलेली होती. लोक कंटाळून जातात हो, पण खुर्च्यांना कसा कंटाळा येईल? त्या खुर्च्यांना भावभावना नाहीत, त्या खुर्च्या प्रतिक्रिया देखील देत नाहीत, त्यांना कधी बोर होत नाही, त्यांना हसू पण येत नाही, रागही येत नाही. त्यामुळे त्या खुर्च्या ठेवल्या आहेत तिथे तशाच असतात. सभा संपली की त्या खुर्च्यांचे मालक म्हणजेच मंडपवाले येतात आणि खुर्च्या टेम्पोमध्ये घालून निघून जातात. पुन्हा पुन्हा त्या खुर्च्या पुढच्या सभेसाठी वापरण्यात येतात. मित्रांनो, खरंच जर या खुर्च्यांना बोलता आलं असतं, त्यांना व्यक्त होता आलं असतं, तर त्यांनी त्यांच्या भावभावना कशा प्रकट केल्या असत्या हे आम्ही एका व्हिडिओमधून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. मात्र त्यापूर्वी आमची एक विनंती आहे, कोणत्या नेत्याच्या सभेतल्या रिकाम्या खुर्च्या आपापसात गप्पा मारताना तुम्हाला अनुभवायच्या आहेत हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. उद्धव ठाकरे यांच्या सभेतल्या रिकाम्या खुर्च्या कशा गप्पा मारतात हे ऐकायचंय की आदित्य ठाकरेंचं की संजय राऊतांचं? की एक काम करूया, आपण या तिघांच्या सभांमध्ये ज्या रिकाम्या खुर्च्या असतात त्या जर आपापसात एकमेकींना भेटल्या आणि बोलायला लागल्या तर काय चर्चा करतील यावर एक व्हिडिओ बनवावा का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमचा हा आग्रह किंवा तुमची ही विनंती आम्ही नक्कीच पूर्ण करू. तुमचा प्रतिक्रियांचा प्रतिसाद जितका वेगवान असेल तितक्याच वेगवान पद्धतीने आम्ही हा व्हिडिओ बनवून तुमच्या समोर सादर करू. मित्रांनो, यासाठी तुम्हाला मात्र प्रतिक्रिया देणं गरजेचं आहे. आमच्या MAHA PRAPANCH या चॅनलला सबस्क्राईब केलंय ना? छान. राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी बघत रहा MAHA PRAPANCH. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.